तर बघा काय माहिती आहे. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाकडून चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. यामध्ये पहिला आहे एक नोव्हेंबर वेतन अनुदान, माय नोव्हेंबर पेड इन डिसेंबर वेतनकरता अनुदान वितरण करण्याबाबत निधी वितरण शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. थकीत वेतन अदा करण्याबाबत अपंग समावेशित शिक्षण योजना अंतर्गत विशेष शिक्षकांचे वेतन अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत मंजुरी देण्यात आलेली आहे. पदा पदावरील पे पे पदोन्नतीच्या प्रशिक्षणात सूट देण्याबाबत मंत्रालयीन कक्ष अधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांना कक्ष अधिकारी पदावरील पदोन्नतीनंतरच्या प्रशिक्षणातून सूट देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत मंजुरी देण्यात आलेली आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे उपसंचालक माहिती वितरण श्रेणी एस ट्वेंटी थ्री व जिल्हा माहिती अधिकारी, जनसंपर्क अधिकारी, वरिष्ठ उपसंता उपसंपादक, वरिष्ठ सहाय्यक संचालक माहिती एस ट्वेंटी या संवर्गातील पद प्रतिनियुक्तीने भरण्याकरता इच्छुकांना मागवण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.